Mumbai च्या कुर्ला परिसरातील श्री रमेश गजरे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवत होते. एके दिवशी अकस्मात त्यांचा अपघात झाला. रिक्षा चालवणं त्यांना बंद करावं लागलं. आता प्रश्न पडला की पुढे काय? पण त्याच वेळेला संसार ही फक्त पुरुषाची जबाबदारी नाही, तर आजच्या युगातली स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून संसाराची गाडी पुन्हा एकदा रुळावर आणू शकते, हे सिद्ध केलं त्यांच्या पत्नी सौ अंजना गजरे ताईंनी. त्यांनी सकाळच्या नाश्त्याचा व्यवसाय करण्याची इच्छा दाखवली. आपल्या पत्नीचं हुरूप पाहून रमेश दादांनाही प्रोत्साहन मिळालं. दोघांनी मिळून कुर्ल्यातील फिनिक्स मॉलजवळ स्वतःचं न्याहारी केंद्र सुरू केलं. मग काय, गरमागरम पोहे, गोडाचा शिरा, उपमा, साबुदाणा खिचडी, इडली, मेदूवडा असे अनेक पदार्थ लोकांच्या सेवेत उभे राहिले.
नमस्कार, माझं नाव अंजना रमेश गजरे. मी सुंदरबाग कुर्ला कमानी येथे राहते. माझ्या बचत गटाचं नाव जिजामाता महिला बचत गट आहे. माझा व्यवसाय मी ब्रेकफास्ट बनवते. सकाळचा नाश्ता असतो माझा. इडली, वडा, पोहे, उपमा, शिरा. सकाळी 7 वाजता मी ते कमानी फिनिक्स मॉलच्या पाठीमागे मी स्टॉल लावते. 7 ते 11 वाजेपर्यंत माझा नाश्ता असतो. मला 5 वर्ष झाले. माझे सासू होते, सासरे होते, मला मदत करायचे, त्यांच्यामुळे केलं. BMC मला मुद्रा लोन दिलं व सर्वात मी मनीषा मामी आम्हाला भरपूर काय इथे सपोर्ट करते. मला लोन दिलंय 1 लाखाचं इथे मुद्रा लोन. वापस कुठल्या पण आम्हाला कुठले पण म्हणजे BMC कडे आले ना, आम्हाला ते इथपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवतात. मनीषा मॅडम आम्हाला सर्व काय सांगतात त्या गोष्टी की असं आहे, असं कर. आम्हाला सर्व त्यांच्यामुळे आम्हाला खूप काय चांगलं भेटलंय करायला. SBI ने आम्हाला मुद्रा लोन दिलं, 1-1 लाखाचं पास केलं होतं आम्हाला. मग त्यामधून मी इडलीचं ग्राइंडर मशीन घेतलं, हो, मी इडलीचं भांडे घेतलं आणि हे टोपं वगैरे घेतले, कढई घेतले. त्यामधून मला भरपूर काय आम्हाला म्हणजे माझ्याकडं पैसे सुद्धा नव्हते तेव्हा मला मनीषा मॅडमने यांनी मला लोन करून दिलं. मग मी माझा बिझनेस वाढवला. मग आता मला अजून भरपूर काय करायचंय. मला स्वतःच म्हणजे स्टॉल लावायचंय. आता कसं मी म्हणजे रोडवरती लावते. मला स्वतःच म्हणजे दुकान घेऊन मला स्वतःच वाढवायचं अशी माझी इच्छा आहे. आणि मी पुढे जाऊन असं प्रयत्न करणार की मी मोठं खूप स्टॉल घेणार आहे आणि माझा बिझनेस वाढवणार मी.
संकटामध्ये सुद्धा एक संधी दडलेली असते. त्या संधीला शोधून तिचं सोनं करण्याची शक्ती ही एका स्त्रीमध्ये उपजतच असते आणि हेच अंजनाताईंनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेची मदत, SBIने दिलेल्या आर्थिक पाठबळीवर त्यांनी आपल्या व्यवसायाची गाडी जोमात सुरू केली.